दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातील उमेदवारीवरून शिवसेना आणि काँग्रेस नेत्यांमध्ये सुरू असलेली जुगलबंदी अद्याप सुरूच आहे. शिवसेनेचे उपनेते शरद कोळी यांनी दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघाच्या उमेदवारीवरून खासदार प्रणिती शिंदे आणि सुशीलकुमार शिंदेंवर टीका केली होती. शेवटच्या क्षणी प्रणिती शिंदे आणि सुशीलकुमार शिंदे यांनी महाविकास आघाडीचे उमेदवार अमर पाटील यांना पाठिंबा न देता अपक्ष उमेदवार धर्मराज काडादी यांना पाठिंबा दिला होता. त्यामुळे शिवसेनेच्या नेत्यांनी निषेध व्यक्त करत काँग्रेसच्या प्रणिती शिंदे व सुशीलकुमार शिंदेच्या बॅनरला जोडे मारून आंदोलन केले होते. काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी संताप व्यक्त करत गुरुवारी सकाळपासूनच शरद कोळीचा निषेध सुरू केलाय. काँग्रेसचे कार्यकर्ते व प्रणिती शिंदेचे कट्टर समर्थक शोएब महागामी यांनी स्वतःच्या कार्यालयासमोर काळ्या रंगाचा गाढव आणून त्यावर शरद कोळीचा पुतळा बसविला आणि शिवसेना नेत्याचा निषेध केला. खासदार प्रणिती शिंदेचे कट्टर समर्थक शोएब महागामी यांनी गुरुवारी 21 नोव्हेंबर रोजी दुपारी कार्यालयासमोर काळा गाढव आणला. माध्यमांना प्रतिक्रिया देताना संताप व्यक्त केला. माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे आणि खासदार प्रणिती शिंदेच्या निर्णयाचा समर्थन केला. शरद कोळी यांच्यासारखा काळा गाढव, शरद कोळी यांच्यासारखा काळा गाढव आणून शरद कोळी असे संबोधित केले. खासदार प्रणिती शिंदे आणि माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदेंवर बोलण्याची हिंमत कशी काय झाली, अशा शब्दात संतप्त प्रतिक्रिया दिली.
काल जे काळा गाढव शरद कोळी जे त्यांनी प्रणिती शिंदे आणि आमचे देशाचे गृहमंत्री त्यांच्यावर जे निषेध केला त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. ते शरद कोळीची लायकी आहे का? त्यांनी आमच्या देशाच्या गृहमंत्री आणि आमचे नेत्या आदरणीय प्रणिती ताई शिंदे यांच्यावरती ज्यांनी ते निषेध केला ते स्वतः तडीपार तोडी प्लेअर आहे. त्याची लायकी नसताना त्यांना काय अधिकार नाही. अगोदर ते सीट काँग्रेस पार्टीची होती आणि काँग्रेस पार्टीची ते सीट होताना त्यांनी संजय राऊत साहेबांनी ते सीट अमर पाटीलांना सोडली, म्हणून ताईचा निषेध होता. ताईचा असं म्हणणं होता ते काँग्रेसच्या बालेकिल्ला आहे आणि ते सीट आम्हाला सोडावं. तसलं नाही झाल्यामुळे ते शरद कोळींनी ताईचा निषेध केला. ताईंनी काडादी साहेबांना सपोर्ट केलेला आहे आणि ते योग्य आहे, ते बरोबर आहे. अगोदर ते शरद कोळीची लायकी नाही, त्याची अवकात नाही, ते तोडी प्लेअर आहे, तसलाच गाढव हे आहे. हे गाढवला तुम्ही बघू शकता, शरद कोळी सारखाच आहे. शरद कोळी दुसऱ्यांदा तुला चॅलेंज करतो, दुसऱ्यांदा सोलापुरात येऊन दाखव. तू जे प्रणितीताईची गाडी फोडणार आहे असं सांगितलं आहे, तू फक्त सोलापुरात येऊन दाखव. काँग्रेसप्रेमी एक सेक्युलर लोक तुला सोडत नाही. आणि मी सामाजिक शोएब मागामी सामाजिक संस्थाच्या वतीने त्याचा जाहीर निषेध करतो.